नमस्कार मित्रांनो, मी सुनील निकम Coding Katta या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर AIच्या खूप सारे व्हिडिओ आतापर्यंत तयार करून झालेले आहेत आणि तुम्ही त्या रेग्युलर बघतायत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलवर जाऊन त्या बघा, तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतील आपल्या चॅनलवर आणि AI कशा पद्धतीने वापरायचं, AIचे वेगवेगळे टूल्स कुठले आहेत याचा सगळा अभ्यास आपण या चॅनलवर करतो आहोत आणि तुमचा छान प्रतिसाद मला मिळतोय आणि त्यामुळे मी स्वतः मोटिवेट होऊन नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी मी शोधून आणत असतो आणि त्यातलाच आज एक प्रकार या ठिकाणी मी तुम्हाला करून दाखवतोय. आता आपण AI म्हटलं की अनेक नावं समोर येतात आणि त्यापैकी सगळ्यात पहिलं नाव जे AIचं घेतलं जातं ते म्हणजे ChatGPT. कारण ChatGPT generative AIची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा ते पहिलं टूल होतं जे लोकांपर्यंत आलं आणि AIची खऱ्या अर्थाने जी धमाल आहे ती लोकांना अनुभवता आली. नंतर मग मार्केटमध्ये अनेक लोक आले, गुगलचं जेमिनी आलं, इलॉन मस्क यांचं ग्रॉक आलं, भरपूर आहेत मॉडेल आणि रोज नवनवीन येताच आहेत, काही विषय नाही आहे. पण मग ChatGPTचं नाव पहिले का घेतलं जातं? कारण सुरुवात जनरेटिव्ह AIची ChatGPT पासून झाली. आता हे ChatGPT हळूहळू डेव्हलप होत गेलं, नवीन नवीन फीचर्स त्याच्यामध्ये ऍड होत गेले आणि असंच एक नवीन अपडेट त्याच्यामध्ये आलेलं आहे जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. आता हे नवीन अपडेट काय आहे त्याविषयी थोडीशी माहिती सांगतो. बघा, आता तुम्ही डिझाईन म्हटलं की Canva use करतात किंवा तुम्हाला गाणे ऐकायचे असतील तर तुम्ही Spotify use करतात. तुम्हाला समजा ट्रॅव्हलचं बुकिंग वगैरे करायचं असेल तर मग तुम्ही बुकिंग्स वगैरेचा बरेचसे प्लॅटफॉर्म आहेत ते तुम्ही वापरतात. आता हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत, Canva आहे, Spotify आहे किंवा अजून कुठलेही प्लॅटफॉर्म्स आहेत, हे कसे वापरायचे याचं नॉलेज कदाचित आपल्याला बऱ्याच वेळेला नसतं. म्हणजे आपल्याला कोणीतरी हे सांगितलंय की Canvaमध्ये तुम्हाला लोगो डिझाईन करता येतो, पण कसा माहिती नाही. मग आपण काय करू, आपण ChatGPT वर जाऊन विचारू की how I can develop or create a logo in Canva. मग तो ChatGPT तुम्हाला शिकवेल, Canva असं सुरू करा, असं करा, तसं करा, सगळ्या स्टेप बाय स्टेप तो तुम्हाला गाईड करेल, सुंदर गायडन्स तो करेल. पण मग आपल्याला जर वाटलं की ChatGPTने स्वतः Canvaमध्ये जाऊन आपल्यासाठी लोगो बनवून द्यावा, तर ते आतापर्यंत पॉसिबल नव्हतं, पण ते आता शक्य आहे. आता Canvaमध्ये तुम्हाला AI दिलेला आहे, पण ते AI Canvaचं AI आहे आणि त्याच्याबरोबर इंटरॅक्शन Canvaच्या स्टाईलमध्ये करावं लागतं. आणि आपल्याला जर ChatGPT through Canva बरोबर इंटरॅक्शन करायचं असेल तर ते आता पॉसिबल झालेलं आहे. आता या नवीन अपडेटमध्ये आपण हे बघतो आहोत की एक्सटर्नल ॲप्स असतील तर ते तुम्ही ChatGPTला कसे कनेक्ट करायचे आणि ChatGPT through त्याच्याबरोबर इंटरॅक्शन कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय इंटरेस्टिंग अशी आजची व्हिडिओ आहे, म्हणजे नवीन कन्सेप्ट आहे, लेटेस्ट आहे. तुम्हाला कदाचित YouTubeवर तो काही ठिकाणी सापडेल, परंतु आपल्या मातृभाषेत मराठीमध्ये शिकण्याचा एक आनंद वेगळाच आहे आणि कोडिंग कट्टावर नक्कीच तुम्हाला तो मी द्यायचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहे.
तर आजचं ChatGPTचं हे लेटेस्ट अपडेट मी तुम्हाला प्रॅक्टिकली समजवतो, कशा पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो आणि नवनवीन जे जे अपडेट्स येत राहतील ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायलाच मिळतील. त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या लगेच आता आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. आणि आतापर्यंतच्या मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितल्या नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत आपल्या, त्या तुम्ही बघा आणि खूप साऱ्या व्हिडिओ AIच्या आपण मराठी भाषेमध्ये तयार केलेल्या आहेत आणि तुम्हाला आतापर्यंत प्रत्येक व्हिडिओ डिफरंट दिसेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगळं काहीतरी द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिलं मोटिवेशन जे लागतं ते तुम्ही सगळ्यांनी मला दिलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यांदा पुन्हा कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि आता दिवाळीचा सीझन सुरू झाला आहे, तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा पण देतो आणि सुरुवात करतो आजचं ChatGPTचं नवीन अपडेट कशा पद्धतीने वापरायचं आहे ते. ओके, बघा आता ChatGPT आपण सुरू केलं आहे आणि जे लेटेस्ट अपडेट आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. आता तुम्ही जर इथे सेटिंग्जमध्ये गेलात तर सेटिंग्जमध्ये खूप सारे ऑप्शन दिसतात, त्याच्यात तुम्हाला ॲप्स कनेक्टर्स दिसतील बघा. आता सध्या 6 ॲप असे आहेत की जे आपण ChatGPTला कनेक्ट करू शकतोय. त्यापैकी एक आहे बुकिंग, त्याच्यानंतर दुसरं आहे Canva, Coursera, त्यानंतर एक्सपीडिया, Figma आणि Spotify. ठीक आहे, आता हे कनेक्ट कसे करायचे, वापरायचे कसे हे आपण बघू. आता ही इथूनही तुम्ही कनेक्ट करू शकतात किंवा तुम्ही इथे प्लस बटनला क्लिक केल्यानंतर जेव्हा तुम्ही मोरमध्ये जातात तर इथे मोरमध्ये तुम्हाला वेब सर्च करून मग एखादा ॲप आपण जे आहे ते सर्च करू शकतो. पण आता आपल्याला एखादा ॲप जर मेन्शन करायचा असेल तर आपण या ठिकाणी ते @ सिम्बॉलने मेन्शन करतो. म्हणजे तुम्ही असं लिहितात @ आणि मग तुम्हाला ते ॲप दिसत आहेत बघा इथे जे आपण कनेक्ट करू शकतो. त्याच्यापैकी बुकिंग आहे, Canva आहे, Coursera आहे. ठीक आहे, चला आता आपण प्रॅक्टिकल यूज केस याच्या बघूया. सगळ्यात पहिल्यांदा मला एक लोगो तयार करायचा आहे Canvaच्या मदतीने. मग पहिली स्टेप काय आहे, आपण आपला ChatGPT Canvaला कनेक्ट करून घ्यायचा. कसा करायचा बघा, इथे तुम्ही सेटिंगमध्ये जा आणि सेटिंगमध्ये ॲप्स कनेक्टर्समध्ये जाऊन तुम्ही Canva select करा. आता इथून तुम्ही Canvaला कनेक्ट करून घ्या, म्हणजे तुमचं Canvaवर जे अकाउंट असेल त्याच्या थ्रू तुम्ही लॉग इन करा, म्हणजे तुमचं Canva account तुम्ही याला जोडून द्यायचं थोडक्यात, सिम्पल आहे. आता इथे आपण Canvaवर आलो आणि मी माझं अकाउंट जे आहे ते Canvaचं ChatGPTला कनेक्ट करतोय आणि सक्सेसफुली कनेक्ट झाल्यानंतर इथे तुम्हाला एक मेसेज येऊन जाईल की तुम्ही आता Canva जो आहे तो ChatGPTला कनेक्ट केलेला आहे.
ओके, बघा इथे आता ऑथरायझेशन सक्सेसफुल, म्हणजे तुम्ही तुमचं Canva जे आहे ते ChatGPTला कनेक्ट केलं आहे आणि आता आपल्याला ChatGPT through Canvaच्या मदतीने एक लोगो तयार करून बघायचा आहे. ठीक आहे, आता तुम्ही कनेक्ट झालात, तुम्हाला जेव्हा वाटलं डिस्कनेक्ट करायचं तुम्ही पुन्हा डिस्कनेक्ट करू शकतात. म्हणजे आपल्या कामाच्या वेळेला आपण त्याला कनेक्ट करून घ्यायचं आणि नको असेल तेव्हा तुम्ही परत त्याला डिस्कनेक्ट करून ठेवू शकता. ठीक आहे, आता आपल्याला या ठिकाणी एक लोगो बनवायचा आहे. मग मी पहिल्यांदा काय करेल, Canvaचा रेफरन्स त्याला या ठिकाणी अटॅच करेल. मी @ करून Canva select करतो, म्हणजे Canvaचा रेफरन्स मी त्याला देतोय आणि मग मी त्याला सांगतोय की एक लोगो तयार कर. मी त्याला म्हणतो बघा इथे create a logo for my channel Coding Katta. ठीक आहे, Coding Katta चॅनलसाठी मला एक लोगो तयार करून द्या असं मी त्याला सांगितलं आणि मी त्याला रेफरन्स दिला आहे Canvaचा. बघा तो Canvaच्या मदतीने मला लोगो तयार करून देऊ शकतो बघा या ठिकाणी. म्हणजे आता लोगो क्रिएट करताना तो Canvaची मदत घेईल आणि Canvaमध्ये मला लोगो तयार करून देईल. हे बघा आता इथे Canva ॲपबरोबर तो इंटरॅक्शन करतोय आणि आपल्याला एक सुंदर असा लोगो या ठिकाणी तो तयार करून देतोय. बघा इथे आता तुम्हाला काही मिनिटात एक लोगो या ठिकाणी दिसेल आणि तो लोगो तुम्ही हवं तर Canvaमध्ये जाऊन एडिट करू शकतात. इथे तो नंबर ऑफ ऑप्शन्स आपल्याला दाखवेल. बघा इथे खूप सारे लोगो तो इथे देईल आणि त्यापैकी तुम्हाला जो लोगो हवा असेल तो तुम्ही मग Canvaमध्ये जाऊन पुन्हा एडिट देखील करू शकता. बघा त्याने कोडिंग कट्टाचे सुंदर असे लोगो या ठिकाणी मला तयार करून दिलेले आहेत आणि याचा कुठलाही लोगो तुम्ही झूम करून बघू शकता. सपोज हा लोगो मला आवडला, मी त्याला बघू शकतो कशा पद्धतीने आहे. ठीक आहे, आता हा लोगो मला इथून डाउनलोड नाही करता येणार, ह्याच्यासाठी मला Canvaमध्ये जाऊन हा लोगो जो आहे तो पुन्हा एडिट करता येईल किंवा डाउनलोड करता येईल. मग यासाठी वरती कॉर्नरला बघा ओपन इन Canva option दिसतोय तुम्हाला, इथे क्लिक करा. आता तो लोगो सेम लोगो जो आहे तो Canvaमध्ये ओपन होईल. हे बघा, आणि मग Canvaमध्ये तुम्ही त्याला डाउनलोड करू शकतात किंवा अजून त्याच्यात काही तुम्हाला फीचर्स ॲड करायचे, एडिट करायचे, तुम्ही सगळ्या गोष्टी त्या लोगोवर करू शकतात. म्हणजे आता हा जो लोगो इथे तयार झाला आहे हा लोगो तुम्ही तुमच्या पद्धतीने पुन्हा मॉडिफाय करून घेऊ शकतात आणि फायनली तयार झालेला लोगो तुम्ही इथे शेअर बटनला क्लिक करून मग इथून तुम्हाला तो डाउनलोड करता येऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे आता आपण काय केलं, ChatGPTला सांगितलं की Canvaमध्ये जाऊन मला लोगो बनवून दे आणि त्याने आपल्याला अक्षरशः Canvaमध्ये एक सुंदर लोगो असा तयार करून दाखवलेला आहे. ठीक आहे, आता आपण बॅक जाऊयात. ओके, आता अजून एक यूज केस आपण त्याची बघू. आता Spotifyमध्ये मला काही गाण्यांची लिस्ट हवी आहे, प्लेलिस्ट तयार करायची आहे आणि मी ते करून घेतो. आता त्याच्यासाठी मी काय करतो बघा, सगळ्यात पहिल्यांदा मला Spotifyला कनेक्शन करावं लागेल. मी सेटिंग्समध्ये जाऊन इथे ॲप्समध्ये Spotify मी कनेक्ट करून घेतो. इथे बघा, आता मी Spotifyला कनेक्ट करतो. इथे कनेक्टला क्लिक करा. तुमचं Spotify account असेल तुम्ही त्याला कनेक्ट करून घ्या. इथे सेम ते जसं आपण लॉग इन करतो त्या पद्धतीने Spotifyला मी कनेक्ट केल्यानंतर इथे तुम्ही त्याला ॲग्री करा And then you will be get connected. आणि तुम्ही कनेक्ट होऊन जाल आणि इथे तुम्हाला मेसेज दिसेल की तुम्ही Spotifyला आता कनेक्टेड आहात. सेम ऑप्शन तुम्हाला नको असेल तेव्हा तुम्ही पुन्हा त्याला डिस्कनेक्ट करून ठेवू शकतात. ठीक आहे, वापरायचं असेल तेव्हा कनेक्ट करा, नको असेल तेव्हा डिस्कनेक्ट करा. चला आता मी Spotifyमध्ये मला किशोर कुमारच्या 10 गाण्यांची एक प्लेलिस्ट तयार करून द्या असं मी त्याला सांगतो. पहिल्यांदा मला इथे मेन्शन करावं लागेल की हे सगळं काम कशात करायचं आहे, तर हे Spotifyमध्ये करायचं आहे. मी ते Spotify mention केला आणि मी त्याला सांगतो या ठिकाणी create a playlist of 10 songs of Kishore Kumar. बघा, मी किशोर कुमारचे 10 गाण्यांची प्लेलिस्ट तयार कर, कशावर, Spotifyवर, असं मी त्याला सांगितलं. आणि बघा तो आपल्याला एक प्लेलिस्ट या ठिकाणी तयार करून देईल. Spotifyमध्ये ही प्लेलिस्ट तयार होईल आणि 10 गाणे सिलेक्टेड, अगदी चांगल्या क्वालिटीचे 10 गाणे किशोर कुमारचे तो त्या प्लेलिस्टमध्ये ॲड पण करून देईल. हे बघा, आता इथे तुम्हाला 10 गाणे किशोर कुमारचे या प्लेलिस्टमध्ये ॲड झालेले दिसत आहेत. आणि यातलं कुठलंही गाणं तुम्हाला ऐकायचं असेल तर मग तुम्ही त्या गाण्यावर फक्त क्लिक करा, तुम्हाला जे हवं असेल ते. आणि क्लिक केल्यानंतर मग तुम्ही Spotifyमध्ये जातात. हे बघा, इथे Spotifyमध्ये ते गाणं उघडतं, म्हणजे ती प्लेलिस्ट तयार झालेली, इथून तुम्ही प्ले करून बघू शकता. ते आपल्याला प्लेलिस्ट तो तयार करून देतो आणि ही प्लेलिस्ट आपली कुठे आहे तर ती Spotifyमध्ये त्याने तयार करून दिलेली आहे. तर आता अशा पद्धतीने तुम्हाला इथून जे ॲप कनेक्ट करायचं आहे ते तुम्ही सेटिंगमध्ये जाऊन पहिले कनेक्ट करून घ्या. आणि सपोज आता आपलं काम झालं आहे, मग आपल्याला वाटतं की हे सिक्युरिटी पर्पजसाठी आपण डिस्कनेक्ट करून ठेवू. मी त्याला पुन्हा डिस्कनेक्ट करतोय बघा, म्हणजे डिस्कनेक्ट केल्यानंतर आता सिक्युअर राहील, परत त्या Canvaमध्ये जाऊन काही होणार नाही. या ठिकाणी जेव्हा गरज असेल तेव्हा तुम्ही पुन्हा कनेक्ट करा. सेम मी Spotifyला देखील डिस्कनेक्ट या ठिकाणी करून घेतो, म्हणजे इथे Spotifyला पण देखील डिस्कनेक्ट करतो. म्हणजे तुम्हाला जेव्हा त्या स्पेसिफिक ॲपमध्ये वर्क करायचं आहे त्यावेळेला तुम्ही कनेक्ट करून घ्या, ChatGPT through तुम्ही काम करा तुमचं जे काय असेल ते, आणि नंतर तुम्ही त्याला पुन्हा डिस्कनेक्ट करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ChatGPT हा आता एक्सटर्नल ॲप्सबरोबर कनेक्शन आपल्याला प्रोव्हाइड करतोय. आता अजून महत्त्वाचं काय बघा, याच्यामध्ये ChatGPT आपल्याला एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट किट, ज्याला SDK असं म्हणतो, ते तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. म्हणजे काय, तर फ्युचरमध्ये समजा तुम्ही एखादं ॲप्लिकेशन डेव्हलप करता आहात, तुम्ही डेव्हलपर आहात, तुमचं स्वतःचं एखादं ॲप्लिकेशन तुम्ही डेव्हलप करतायत आणि ते ॲप्लिकेशन ChatGPTमध्ये कनेक्ट करता यायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर ChatGPTचा तो जो SDK आहे तो तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशन डेव्हलपमेंटसाठी यूज करू शकतात. म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये फ्युचरमध्ये जेवढेही ॲप असतील, कारण ChatGPT famous आहे, ChatGPT through आपलं ॲप लोकांनी ॲक्सेस करावं असं प्रत्येकालाच वाटणार आहे. त्यामुळे आता खूप सारे ॲप तुम्हाला पुढे भविष्यात या लिस्टमध्ये दिसतील. जेव्हा तुम्ही इथे लिस्ट मेन्शन करणार या ठिकाणी जेव्हा आपण @ टाईप करू त्यावेळेला फ्युचरमध्ये तुम्हाला खूप मोठी लिस्ट या ठिकाणी दिसेल आणि त्या लिस्टमध्ये असलेले ॲप्स जे असतील ते तुम्ही कनेक्ट करू शकतात. तर आता सध्या तुम्हाला हे 6 ॲप जे आहेत, 5 ते 6 ॲप तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत आणि तुम्ही भविष्यात अजून भरपूर ॲप या ठिकाणी कनेक्ट करू शकणार आहेत. त्यामुळे हे जे फीचर आहे ChatGPTचं हे खूप खूप पॉवरफुल आहे आणि युजफुल देखील आहे. म्हणजे आपलं काम ChatGPT through बरंचसं सोपं होणार आहे आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याला इथून करता येणार आहेत. मग याच्यामध्ये बुकिंगचे ॲप्स आहेत, जसं हॉटेल बुक करायचे, त्यानंतर ट्रॅव्हल्स तुम्ही एखादा प्लॅन करतायत त्याचं या ठिकाणी तुम्हाला कनेक्शन करता येईल. खूप सारं काही असेल भविष्यात. ठीक आहे, तर सुरुवात आहे. आता हे कसं वापरायचं याची ही एक थोडक्यात आपण काय म्हणू की प्रॅक्टिस केली आणि सोपं आहे. अगदी तुम्ही स्वतः हे ट्राय करा. वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स तुम्ही ChatGPTला कनेक्ट करून बघा, जे आपण तिथे मेन्शन करतो त्या पद्धतीने, आणि तुम्ही स्वतः याची प्रॅक्टिस करा. तर अशा पद्धतीने ChatGPTचं हे लेटेस्ट अपडेट जे आहे ते आपण बघितलं आणि एक्सटर्नल ॲप्स बरोबर ChatGPT through कसं इंटरॅक्शन करायचं हे मी प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवलं. जसं Canvaमध्ये आपण लोगो तयार करून बघितला आणि Spotifyमध्ये आपण एक प्लेलिस्ट तयार करून बघितली. अशाच पद्धतीचे बाकीचे ॲप्स आहेत ते देखील तुम्ही यूज करू शकतात. तुम्ही स्वतः याच्यावर थोडी प्रॅक्टिस करा आणि भविष्यात अजून खूप सारे ॲप त्या ठिकाणी येत राहतील ज्यांच्याबरोबर तुम्ही ChatGPT through interaction करू शकतात. आता बरेच जण असा विचार करतील की Canvaमध्ये ऑलरेडी आपण जर समजा डिझाईन करू शकतोय तर मग ChatGPT through का जायचं? तर हे असं याच्यासाठी केलं आहे की ज्यांना ChatGPTचे प्रॉम्प्ट येतात माहिती असतात किंवा जे लोक रेग्युलर ChatGPTचे युजर आहेत त्यांना ते कन्व्हिनियन्स व्हावं की त्यांना ChatGPT through आपलं काम जे आहे ते करता यावं. आता तुम्ही जे काय वर्क करतात त्याच्यामध्ये चेंजेस हवे असतील तर ते देखील ChatGPT through तुम्ही करणार. म्हणजे जसं आता एक्झाम्पल आहे की मी Coding Kattaचा लोगो बनवला आणि मला वाटलं की त्या लोगोमध्ये अजून काहीतरी एखादी गोष्ट ऍड करायला पाहिजे, तर मी त्या प्रॉम्प्टमध्ये पुन्हा टाईप करेल की ह्या लोगोमध्ये हे ऍड कर किंवा त्या लोगोमधलं ते काढून टाक. सगळ्या गोष्टी ChatGPT थ्रूच आपण करणार. म्हणजे आपल्याला डायरेक्ट Canvaमध्ये जायचंच नाही आहे. ChatGPTला आपण सांगू आणि ChatGPT Canva बरोबर कम्युनिकेशन करेल. म्हणजे एखाद्या एक्सटर्नल ऍप्लिकेशन बरोबर तुम्ही ChatGPTचं कम्युनिकेशन करतायत आणि हे करण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की ChatGPTचा SDK आलेला आहे आणि तो तुम्ही वापरून आता भविष्यात असे सॉफ्टवेअर तुम्ही स्वतः तयार करू शकतात की ज्यांचा ChatGPT बरोबर इंटरॅक्शन इझिली होऊ शकतंय. त्याच्यामुळे दोन गोष्टींचा फायदा होईल की एक तर ChatGPTचे युजर तुमचं ऍप्लिकेशन वापरायला येतील आणि दुसरी गोष्ट तुमच्या ऍप्लिकेशनची पॉप्युलॅरिटी वाढेल. म्हणजे एक स्टँडर्ड ऍप्लिकेशन जे ChatGPTच्या लिस्टमध्ये दिसतील ते मार्केटमध्ये चांगला काय म्हणू की ते एक परफॉर्म करतील आणि तो एक फायदा बऱ्याच लोकांना या ठिकाणी घेता येईल. त्यामुळे मग त्यांनी हा एक विषय या ठिकाणी घेतलेला आहे. तर आजचं अपडेट तुम्हाला नक्कीच आवडलं असेल असं मला वाटतंय आणि मग जर आवडलं असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि चला भेटू आपण पुन्हा पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.